अशी कोणती गोष्ट आहे की जी केल्यामुळे संपूर्ण राज्याचं कल्याण होईल, असा एक अत्यंत गंभीर प्रश्न भारतीय जनता पार्टी, shivsena eknathshinde आणि बाकी सगळ्या या devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या मंडळींना पडला होता. अशी एकच गोष्ट पाहिजे की जो गोष्ट केल्यामुळं राज्यातल्या सगळ्या समस्या या सुटून गेल्या पाहिजेत आणि त्यासाठी प्रचंड मोठं डोकं हे भारतीय जनता पार्टीची मंडळी गेल्या अनेक वर्षापासून वापरत होती, त्या गोष्टीचा शोध घेत होती. जग जेव्हा प्रगती करताय तेव्हा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काय करता येईल, अवकाशात काय करता येईल, सायन्स टेक्नॉलॉजीमध्ये काय करता येईल, कृषीमध्ये काय करता येईल, समाजशास्त्रामध्ये काय करता येईल, यासाठी जगाचे प्रयत्न सुरू असताना महाराष्ट्रातले भारतीय जनता पार्टी आणि shivsena एकनाथ शिंदेची मंडळी मात्र अशा एका शोधात होती जो एकच काम केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचे सर्व प्रश्न सुटून जातील आणि तो शोध भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या मान्यवर अभ्यासक संशोधकांना लागला आहे. तो शोध काय आहे त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी बोलत होतो की असा कोणता शोध आहे जो devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या eknathshinde यांच्या खासदारांना किंवा देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळातील नितेश राणेसारख्या अत्यंत अभ्यासू, प्रचंड बुद्धिमत्ता असलेल्या मंत्र्याला ज्याची चिंता पडलेली होती किंवा तो भारतीय जनता पार्टीच्या आध्यात्मिक आघाडीचे अत्यंत हुशार अशी, म्हणजे त्यांना कुठल्याही शब्दामध्ये त्यांचं कौतुक करावं असा प्रश्न माझ्यासमोर निर्माण होतोय. अशा सगळ्या मंडळींना एक मोठा प्रश्न पडला होता की काय केल्यामुळे महाराष्ट्राचं कल्याण होईल, आणि तो शोध त्यांचा आता पूर्ण झालेला आहे आणि त्यांना आता सापडलाय, ती जादू सापडली आहे किंवा ती काय म्हणू आपण, तो प्रचंड मोठा खजिना, अब्जावधीचा खजिना सापडलेला आहे की जी महाराष्ट्राच्या कल्याणासाठी त्याचा वापर आता ही सगळी मंडळी करून महाराष्ट्राचं जे काही अडचणी आहेत, जे प्रश्न आहेत महाराष्ट्रातील जनतेचे, ते प्रश्न अवघ्या काही दिवसामध्ये संपणार आहेत. काय आहे ती गोष्ट मित्रांनो? ती गोष्ट आहे औरंगजेबाची कबर खोदणे. हा, औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर महाराष्ट्रातल्या जनतेचे सर्व प्रश्न सुटणार आहेत अशा पद्धतीची एक मांडणी सध्या राज्यामध्ये सुरू आहे.
महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचं कर्जमाफ होत नाही, ते औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर होणार आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, ती औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर मिळणार आहे. या राज्यामधल्या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर सर्वांना रोजगार मिळणार आहे. महिलांचं सध्या सुरक्षा धोक्यात आलेली आहे. औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर सर्व महिला सन्मानाने देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रात्री बेरात्री अहोरात्री कुठेही फिरू शकतात, त्यांना कसल्याही पद्धतीचा धोका नाही. महाराष्ट्रातल्या आरोग्याचा प्रश्न कसा सुटणार आहे? औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला अगदी शेवटच्या स्तराच्या उच्च कोटीच्या सर्व आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या मोफत महाराष्ट्रातल्या जनतेला यापुढच्या काळामध्ये मिळणार आहे. गरिबाची लेकरं उच्च शिक्षण महाग झाल्यामुळे शिक्षणापासून वंचित राहत आहेत, हाही प्रश्न सुटणार आहे. औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर देशातल्या सर्व गरीब मंडळींना, त्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी आवश्यक असलेल्या सर्व सोयी आणि सुविधा या राज्यामध्ये मोफत होणार आहेत. रस्ते नसल्यामुळे, उत्तम रस्ते नसल्यामुळे वाहतुकीचा खूप मोठा प्रश्न राज्यामध्ये निर्माण झाला आहे. ग्रामीण भागाला जोडणारे रस्ते पक्के नाही आहेत किंवा अंतर्गत रस्त्याचा प्रश्न अत्यंत मोठा आहे. हाही प्रश्न औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर पूर्णपणे सुटणार आहे. राज्यातल्या जनतेला पिण्याचं स्वच्छ पाणी मिळत नाही, काळजी करू नका. औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर तुम्हा सर्वांना अगदी स्वच्छ पिण्याचं मिनरल वॉटर प्रत्येक घरातल्या नागरिकांना मिळणार आहे. शेतकऱ्यांना चोवीस तास शेतात त्यांच्या लाईट नसल्यामुळं त्यांच्या उत्पादनावर पन्नास टक्के लॉसचा परिणाम झाला आहे किंवा उणे परिणाम पन्नास टक्के त्यांच्या उत्पादनावर झाला आहे. काळजी करू नये शेतकऱ्यांनी. औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर शेतीला आता चोवीस तास वीज पुरवठा आणि तोही भक्कम दाबाने या पुढच्या काळामध्ये होणार आहे. अनेकांना सोन्याची हौस आहे, सोने खरेदीची इच्छा आहे, परंतु सोने आता पंच्याऐंशी ते नव्वद हजाराच्या आसपास जाऊन पोहोचलंय. लोकांना सोनं कसं खरेदी करावं अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण झाला आहे. कुणीही काळजी करू नका, प्रचंड सोनं खरेदी करण्याची संधी आता तुम्हाला मिळणार आहे. काय दहा तोळे, पंधरा तोळे, वीस तोळे, या किलो, अर्धा किलो सोनं तुम्ही तुमच्या आता अंगावर घालू शकता, कारण सोन्याचा भाव आता नव्वद हजाराहून तीनशे रुपयावर येणार आहे. त्यासाठी औरंगजेबाची कबर खोदणं अत्यंत आवश्यक आहे. खून, बलात्कार, चोरी, मॉब लिंचिंग, दहशतवाद, नक्षलवाद या सगळ्या गोष्टी संपुष्टात येणार आहेत आणि जिकडे पाहावे तिकडे रामराज्य येणार आहे. हे कधी होणार आहे? औरंगजेबाची कबर खोदल्यानंतर या सगळ्या गोष्टी होणार आहेत. इतकंच नाही, औरंगजेबाची आपण जेव्हा कबर खोदू तेव्हा देशातले तमाम जेवढे म्हणून मुसलमान आहेत हे सगळे मुसलमान आपली घरे, दारे, शेती, प्रॉपर्टी जेवढे काय त्यांची प्रॉपर्टी आणि मालमत्ता या देशामध्ये आहे ही सर्व मालमत्ता nileshrane यांच्या नावावर, नरेश म्हस्के यांच्या नावावर, तो आध्यात्मिक आघाडीचा tusharbhosale यांच्या नावावर किंवा औरंगजेबाची कबर खोदण्याची मागणी जी जी मंडळी करणार आहेत त्या सर्वांच्या नावावर करून ही लोक देश सोडून निघून जाणार आहेत. बघा ना, किती किती मोठी प्रगती आपल्या राज्याची होऊ घातलेली आहे. आणि ही गोष्ट गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये एकाही सरकारच्या लक्षात आली नाही. काँग्रेसची सरकार होती तर काय मूर्खांची सरकार होती, त्यांचे काँग्रेसचे लोक काय धरणं बांधत फिरले, शाळा उभा करत फिरले, हॉस्पिटल काढत फिरले, रस्ते बांधत फिरले, मूर्ख होते ते, त्यांना तर अक्कलच नव्हती. भाक्रा नांगलसारखं धरण उभा केलं, कशासाठी उभा केलं? औरंगजेबाची कबर खोदली असती किंवा मुघलांच्या काळात जेवढ्या म्हणून वास्तू या देशामध्ये आहेत त्या सगळ्या खोदून काढल्या असत्या तर देशाचं कल्याण झालं नसतं का? मग तो लाल किल्ला असो किंवा ताजमहल असो, अहो साधा औरंगजेबाची कबर खोदल्यानं एका महाराष्ट्रासारख्या एवढ्या प्रचंड मोठ्या राज्याचं कल्याण होणार असेल तर ताजमहल खोदल्यानंतर काय होईल? सगळ्या देशाचं कल्याण होईल की नाही? मग हे करायला पाहिजे का नको? हे सोडून काय तुम्ही दुसऱ्या गोष्टी करत बसलेल्या आहात. तर महाराष्ट्रामध्ये आता devendrafadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या अत्यंत विद्वान मंत्र्यांनी किंवा अत्यंत विद्वान भक्तांनी, भक्ताच्या कार्यकर्त्यांनी एक जोरदार शोध लावलेला आहे, तो म्हणजे औरंगजेबाची कबर खोदून काढण्याचा. सलाम केला पाहिजे, सल्यूट केला पाहिजे या बुद्धीला आणि ज्ञानाला. अहो काय प्रचंड ज्ञान आहे. आम्ही एवढी वर्ष स्वातंत्र्यानंतर गेली, आता पंच्याहत्तर वर्ष देशाची गरिबी कशी हटेल, राज्याची गरिबी कशी असेल, लोकांचं कल्याण कसं होईल याची चिंता करत होतो. आणि आमच्या बुद्धीमध्ये एवढी साधी गोष्ट येऊ नये की औरंगजेबाची कबर खोदल्याबरोबर त्या कबरीमधून असा सोन्याचे खजानेच्या खजाने बाहेर पडणार आहेत, जे खजाने आपण सबंध जगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर विकून पैसाच पैसा, डॉलर असतील, होन असतील, असा कमवून आपल्या सगळ्यांचं कल्याण करू शकतो. एवढी साधी बुद्धी आजपर्यंत आपल्याला मिळालेली नाही, ती भारतीय जनता पार्टीच्या लोकांना मिळालेली आहे, ती शिवसेनेच्या नरेश म्हस्के नावाच्या खासदाराला मिळाली आहे, ती कुठल्या हा तुमचा जो आध्यात्मिक आघाडीचा तो विद्वान मनुष्य आहे ना tusharbhosale, त्यांना ती मिळालेली आहे. काय म्हणजे nileshrane साहेबांचं तर त्यांना किती नमस्कार करावेत, सल्यूट करावा किंवा साष्टांग दंडवत त्यांच्या चरणी घालावा, इतके विद्वान आहेत ते, राज्याचे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत. आणि ते सांगायचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये एक सुद्धा मुसलमान नव्हता. काय मूर्ख आहेत आपले इतिहास लिहिणारे सगळे लोक. nileshrane साहेबांनी जो शोध लावला तो शोध आपल्याला पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वातंत्र्याच्या लावता येऊ नये. काय अक्कल नव्हती आपल्या देशातल्या या संशोधकांना, इतिहास संशोधकांना. आणि ते गुरुजी आम्हाला इतिहास पढवणारे, शिकवणारे चौथीपासून की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये आणि स्वराज्याच्या संपूर्ण लढाईमध्ये बारा ते पंधरा मुस्लिम सरदार त्यांच्याकडे होते.
अगदी शिवाजी महाराजांचा प्रमुख असलेला तोफखाना इब्राहिम गार्दी नावाच्या एका मुस्लिम सरदाराकडे होता. हे किती चुकीचं शिकवलं आम्हाला. nileshrane साहेब, तुम्ही आमचे डोळे उघडलेले आहेत, आम्ही जागा झाले आहोत. निलेश साहेब, तुमचं ज्ञान, प्रचंड ज्ञान पाहून तुम्ही असंच ज्ञान महाराष्ट्राला पाजळीत राहा. रोज तुमच्या ज्ञानाची महाराष्ट्राला नितांत आवश्यकता आहे. या राज्याचं कल्याण व्हायचं असेल तर तुमच्यासारख्या ज्ञानी मंत्र्याची नितांत गरज महाराष्ट्राला होती. ते devendrafadnavis साहेबांनी भरून काढलेले आहे. devendrafadnavis साहेबांचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण अशा शहाण्या विद्वानांना मंत्रिमंडळामध्ये आपण स्थान दिलं. खरं म्हणजे या-, यापूर्वीच्या काळामध्ये किती मंत्रिमंडळ आली असतील, गेली असतील, nileshrane सारखा एखादा शहाणा मंत्री त्यांना मिळाला नाही, तो आज मिळाला. आणि म्हणून आत्ता खरा इतिहास सुरू झालेला आहे. नीट राणे साहेबाच्या या मंत्री राणे साहेबाच्या स्टेटमेंटपासून महाराष्ट्राच्या एका नव्या इतिहासाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आपण सर्वजण त्यांचं कौतुक करू. आणि औरंगजेबाची कबर कधी खोदली जाते आणि आपल्या महाराष्ट्राचं कधी कल्याण होत आहे त्याची आपण सर्वजण वाट पाहत राहू. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.